सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना आतापर्यंत शिक्षा व्हायला पाहिजे होती मोठ्यातली मोठी, पण नाही. हे सरकार त्या मारेकऱ्यांना घालताना दिसतंय पाठी. भावांनो, हा व्हिडिओ जितका होईल तितका शेअर करा. सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी वैभवी आपल्या बापाला न्याय मिळावा म्हणून वन वन हिंडत आहे 2-3 महिन्यापासून आणि हे निर्लज्ज सरकार तिला न्याय द्यायचं सोडून त्या कुटुंबाची मजा बघतंय घरामध्ये बसून. स्वर्गीय सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे तो फोटो बघून वेदना झाल्या महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवाला. विचार करण्यासारखी गोष्ट आहे भावांनो, ते फोटो बघून काय वाटत असेल त्यांच्या भावाच्या जीवाला. आपल्या बापासाठी त्या वैभवीचा कसा विष होत आहे जीव, पण तरीही निर्लज्ज सरकारला त्या पोरीशी अजिबात येताना दिसत नाहीये कीव. सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू dhanajay deshmukh यांचे शब्द ऐकून तर महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती रडला. काय होते त्यांचे शब्द? तर त्यांचे शब्द असे होते की शेवटच्या क्षणाला माझ्या भावाने माझी वाट बघितली असेल, पण हे मारेकरी माणसे नसून माणसाच्या रूपात सैतान होते. स्वर्गीय सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचा जीव गेल्यानंतरही ह्या निर्दयी लोकांनी, या राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्या मृत शरीराची सुद्धा विटंबना केली, त्यांच्या तोंडात लघुशंका केली. त्यांना बोलण्याची ताकद नसताना देखील त्यांना मला बाप म्हण असं सुद्धा बोलायला लावलं. सरकारला या महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने एक नम्र विनंती आहे, या मारेकऱ्यांना अजिबात फाशी देऊ नका. जसं सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे ज्याप्रमाणे त्या लोकांनी हाल केले त्याचप्रमाणे याही लोकांचे सुद्धा हाल झाले पाहिजे. या लोकांचे सुद्धा कातडे सोला आणि त्यांना फटके द्या, त्यांना चटके द्या. वेदना काय असतात या राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांना सुद्धा कळाल्या पाहिजे. हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक भावाला आणि बहिणीला माझी नम्र विनंती आहे, सरपंच संतोष अण्णा देशमुख हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चालू आहे, पण भावांनो, माणुसकीच्या नात्याने सांगतो, जोपर्यंत सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबांना व त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या समर्थनात आपण रोज का होईना सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी एक तरी पोस्ट टाकायची. त्या कुटुंबाला एकटं पडू देऊ नका. आज वेळ त्या कुटुंबावर आहे, आज वेळ त्या कुटुंबावर आहे, उद्या आपल्यावर येऊ शकते. त्यामुळं कायम त्या कुटुंबाला धीर देत राहा. जर या आरोपीला आता सरकार पाठीशी घालत असेल आणि पैशाच्या जोरावर जर त्यांना आता निर्दोष सोडलं तर ह्या जनतेचा कायद्यावरचा विश्वास उडून जाईल. त्यामुळे भावांनो, बहिणींनो, हात जोडून नम्र विनंती, जोपर्यंत सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबांना न्याय भेटत नाही तोपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून का होईना एक पोस्ट सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या न्यायासाठी आपण रोज टाकलीच पाहिजे. धन्यवाद. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.